हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे आहे होळीचं व्हिडिओ. तर मी कमीत कमी पाच सहा दिवस उशिरा टाकते हे व्हिडिओ, कारण तब्येत खराब झालं होतं होळीनंतर, त्याच्यानंतर व्हिडिओ टाकता आला नाही मला. तर अनन्या गेली होती बाहेर, सकाळपासून गेली होती, येतच नव्हती ती. तर तिला शोधत शोधत मी इकडं पाठीमागं आमच्या घराच्या मागं एक महादेवांचं मंदिर आहे, तिथं शोधत शोधत आले. आणि तिथं बघा बायांनी मस्त गाणं लावलं होतं आणि खानदेशीमध्ये आहे ना असं असं डान्स करतात, गाणे लावले होते. मी म्यूट केलेलं आहे गाणं, कारण कॉपीराईट येईल म्हणून. तर बाया इथं मस्त नाचत होते आणि ती मुलगी जे पाणी टाकते ती अनन्या आहे. तिला म्हणत होते घरी चल घरी चल, ऐकत नव्हती. खूप वेळाने ऐकली आणि मग आली. तर हे बघा घरी जाताना थोडं व्हिडिओ काढलं तिचं, तर बघा पूर्ण चिखलाचेही पाणी टाकलेलं आहे. मग म्हटले चल दी बहिणीला पण लावून घे थोडंसं कलर, आणि मग थोडंसं फोटो फोटो पण काढले, असं कलर वगैरे पण वर टाकायला लागले. तर हे छोटंसं व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. बाय.